विधर्मी लोकांची नावं आणि प्रश्न विचारू नये असं मताच मी आहे जे हिंदू धर्माचा द्वेष करतात जे आमच्या महाकुंभाला नाव ठेवतात ते अशा विधर्मी लोकांचं नाव तुम्ही एवढा पवित्र स्थानी कसं घेता हा माझा तुम्हाला उपप्रश्न आहे राज्याच्या राजकारणावर दोन्ही चित्र एकत्र आले एक लक्षात घ्या परत तुम्हाला सांगतो शेवटी तो त्यांचा वैयक्तिक कौटुंबिक विषय आहे कोणी यावं ते भांडताना आपल्याला विचारून भांडले नाही एकत्र येताना आपल्याला एकत्र सांगणार नाही पण खरं म्हटलं तर डिनोमोरियावर मोर्यावर होणाऱ्या ज्या कारवाया आहेत जो जी मातोश्रीची सून म्हणून त्याला ओळखतात त्या प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी या दोघांना येण्याची चर्चा सुरू आहे कारण का त्या प्रकरणामुळे उद्धव ठाकरेचा मुलगा हा पावसाळ्यामध्ये जेलची वारी करू शकतो अशा पद्धतीची सगळी माहिती त्या केसमध्ये आहे कारण का जिनो मोर्या हा संध्याकाळी कोणाबरोबर बसायचा उठायचा कोणाबरोबर त्याचे भावनिक आणि कदाचित शारीरिक संबंध असू शकतात हे सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून या त्या सगळ्या प्रकरणावरून लक्ष विचलित करावं दुसरीकडे हटावं आणि म्हणून हे सगळे वक्तव्य देण्याचा कार्यक्रम आहे हे सगळं डिनोमोरियाच्या केस च्या संबंधितचे सगळे विषय आहेत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका